आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
युवा सेनेच्या वतीनं कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुल डॉ कुलगुरू डॉक्टर विजय माहेश्वरी यांना विविध विषयांना अनुसरून निवेदन देण्यात आले. यात प्रामुख्याने सर्व शाखेतील विद्यार्थ्यांना राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून राबविण्याचं निश्चित करण्यात आलं. त्यासाठी विद्यापीठानं शैक्षणिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये प्रथम वर्षाला प्रवेशित असणाऱ्या विद्यार्थ्यांना ते संपूर्ण विषयात प्रथम वर्ष अनुत्तीर्ण झाले असले तरी त्यांना तृतीय वर्षात प्रवेश देता येईल असं महाविद्यालयांना पत्राद्वारे कळविलं आहे. पण प्रथम वर्ष सर्व विषय पास असले तर तृतीय वर्षाला प्रवेश देता येईल असे नियम आहेत. आम्ही सर्व पालक व विद्यार्थी यांच्याद्वारे आपणास निवेदन देतो की प्रथम वर्षाला एक विषयात कोणी विद्यार्थी नापास असेल तर अशा विद्यार्थ्यांचं शैक्षणिक वर्षाचं नुकसान होऊ नये या कारणास्तव अशा विद्यार्थ्यांना तृतीय वर्षाला प्रवेश मिळवून देण्यात यावा. या संदर्भात आग्रही मागणी युवा सेनेच्या वतीनं करण्यात आली. विद्यापीठातील जे काही खेळाडू विविध खेळात प्रावीण्य पटकावून ते देशात आपले विद्यापीठाचे नेतृत्व करतात अशा विद्यार्थ्यांना प्रशिक्षणाची नितांत गरज आहे असे प्रत्यक्षदर्शनी दिसून आले व त्यानंतर जे काही खेळाडू इतर राज्यात खेळायला जातात अशा खेळाडूंना रेल्वेत आरक्षण निश्चित करून मिळवण्यात यावे, ज्यामुळे खेळाडूंचे प्रवासादरम्यान हाल होणार नाहीत व खेळाडूंना पुरेसा आराम मिळेल, ज्याने त्यांचे खेळावर लक्ष केंद्रित राहील. खेळाडूंना चांगल्या पद्धतीने मानधन देण्यात यावे, या खेळाडूंच्या गुणवत्तेवर चांगले परिणाम होतील या दृष्टीने कार्य करण्यात यावे असं निवेदन कुलगुरू डॉक्टर विजय माहेश्वरी यांना देण्यात आले. याप्रसंगी कुलगुरू डॉक्टर माहेश्वरी यांनी संपूर्ण मागण्यांचा सकारात्मक विचार करून मार्गी लावण्याचं आश्वासन दिले. या युवासेना विभागीय सचिव विराज कावडिया, नंदुरबार जिल्हा युवासेना विस्तारक तथा उपजिल्हाधिकारी कुणाल कानकाटे, जिल्हा युवा अधिकारी पियुष गांधी, युवासेना महानगर युवाधिकारी मनोज जाधव, तालुका युवाधिकारी गणेश चौधरी, युवासेना कॉलेज कक्ष युवाधिकारी प्रीतम शिंदे आदी उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी भैयासाहेब माळी.
युवासेनेतर्फे आम्ही कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाचे कुलगुरू यांना एक निवेदन दिलेलं आहे. राष्ट्रीय शिक्षण धोरण, जे नवीन राष्ट्रीय शिक्षण धोरण आलेलं आहे, त्याच्या अनुषंगाने जे प्रथम वर्षात विद्यार्थी आहेत त्यांना द्वितीय वर्षात अनुत्तीर्ण पण राहिले तरी ॲडमिशन देण्यात यावं अशी विनंती आम्ही या माध्यमाने केलेली आहे. कुलगुरूंनी सकारात्मक प्रतिसाद या गोष्टीला दाखवलेला आहे. आणि यासोबतच आपण बघतो की ज्या हिशोबाचे क्रीडा स्पर्धा विद्यापीठात होत असतात आणि विद्यापीठात क्रीडा स्पर्धा होत असताना सुद्धा त्यांना प्रशिक्षण शिबिराला जेवढा वेळ पाहिजे तेवढा वेळ मिळत नाही आणि त्या हिशोबाने वेळ मिळत नाही, सराव होत नाही, टीम बिल्डिंग होत नाही, टीम बॉन्डिंग होत नाही, त्याच्यामुळे चांगले रिझल्ट्स आपल्याला येत नाही. तर कुठेतरी या विद्यार्थ्यांना पण न्याय दिला पाहिजे. त्याच्याशिवाय कॅरी ऑन जे पण आपल्या नियमात बसत असणार त्या हिशोबाने आपण कॅरी ऑन दिलं पाहिजे. काही काही कोर्सेसमध्ये खूप सारे ॲडमिशन्स पेंडिंग आहेत, ते पण आता होल्डवरती आहेत, त्यांना पण आपण कुठेतरी न्याय दिला पाहिजे, इंटेक कॅपॅसिटी वाढवली पाहिजे. या अनुषंगाचं निवेदन आम्ही आज आदित्यसाहेब ठाकरे आणि वरुणजी सरदेसाई साहेब यांच्या नेतृत्वात आज कुलगुरूंना दिलं आहे. कुलगुरूंनी सकारात्मक.